जंगलात साधा एक दिवस जरी काढायचा म्हटलं तरी अंगाचा थरकाप उडतो. पण कर्नाटकच्या बंगळुरूमध्ये एक महिला 8 वर्ष जंगलातल्या गुहेमध्ये राहिली आहे. इतकंच नाही तर तिच्याबरोबर चिमुकल्या मुली देखील होत्या. विशेष म्हणजे ही महिला भारतीय नाहीये. कोण आहे ही महिला आणि कशी राहिली तब्बल 8 वर्ष या एकाच जंगलामध्ये, या संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. रशियाची महिला 8 वर्ष बंगळुरूच्या गुहेत. 8 वर्ष गुहेत, तिथेच 2 मुलींना जन्म. मंडळी, गुहेतून बाहेर काढली जाणारी ही महिला तब्बल 8 वर्ष या गुहेत राहत होती आणि इथेच तिच्या 2 मुलींचा जन्म झालाय. मूळच्या रशियाच्या असलेल्या नीना कुटिना या तब्बल 8 वर्ष याच गुहेत राहिल्या. 2016 मध्ये नीना कुटिना पहिल्यांदा बिझनेस व्हिसावर भारतात आल्या. सुरुवातीला गोवा आणि गोकर्ण येथील पर्यटन आणि रेस्टॉरंट त्यांना आवडलं, पण 17 एप्रिल 2017 रोजी तिचा व्हिसा संपला तेव्हा परत जाण्याऐवजी इथेच राहण्याचा त्यांनी निर्णय घेतला. 2018 मध्ये त्यांना एक्झिट परमिट मिळालं, त्यानंतर त्या नेपाळमध्ये गेल्या. पुन्हा काही दिवसांनी भारतात परतल्या आणि कर्नाटकच्या जंगलात बेपत्ता झाल्या. कर्नाटकमधील गोकर्णाच्या जंगलातच त्यांनी 8 वर्ष मुक्काम केला.
आम्हाला निसर्गात राहायला आवडतं. मी इतके दिवस तिथे राहिले पण मला कधीही भीती वाटली नाही.
Experience to stay in natural, in jungle, and we was not dying, and I was not bring my
माझ्या मुलीही सोबत होत्या, त्यांनाही तिथं राहायला आवडतं. कधीही काहीही अडचण आम्हाला आली नाही. आम्ही खूप आनंदात तिथे राहत होतो. तिथलं वातावरण, जेवण आम्हाला खूप आवडायचं.
daughters to dying in.
नीनाच्या गुहेत शंकराची मूर्ती, रशियन पुस्तकं आणि हिंदू देवदेवतांचे फोटोही सापडलेत. नीनाच्या दोन्ही मुलीही त्यांच्या सोबतच होत्या. या दोन्ही मुलींचा जन्मसुद्धा इथेच झालाय. प्रेमा नावाची मुलगी 6 वर्षांची तर आमा नावाची 4 वर्षांची मुलगी आहे. मुलींच्या वडिलांबद्दल माहिती देण्यास मात्र नीना यांनी नकार दिलाय. मुलींच्या प्रसूती दरम्यान कोणतीही वैद्यकीय मदत घेतली का याचाही तपास सध्या सुरू आहे.
I have a lot of websites like social net.
आम्ही पूर्ण वेळ त्या गुहेत राहत होतो आणि आम्ही तिथे राहत असताना खूप मजा केली. इथले सगळे video, photo आमच्याकडे आहेत. आम्ही तिथल्या आठवणी गोळा केल्या.
My profile have a lot of video about our life experience and a lot of years, different country, like near 20 country I live, different forests, because we love natural and because.
आम्ही तिथल्या आठवणी गोळा केल्या. आम्ही दररोज वेगवेगळे पदार्थ बनवायचो, वेगवेगळे खेळ खेळायचो. खूपच मजा केली आम्ही. आम्हाला ती जागा आवडायची. आम्हाला पुन्हा जाण्यापेक्षा.
वनविभागाला जंगलात मुलींची पावलं मातीत उमटलेली दिसली आणि त्यानंतरच हे सगळं प्रकरण समोर आलं. नीनाची चौकशी अजूनही सुरू आहे. नीना कुटिनानं अनेक प्रश्नांची उत्तरं अद्याप दिलेली नाहीत. यात आणखी काय खुलासा होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. Bureau report, NDTV Marathi.